शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो आणि आज आपल्या मिरचीला लागवड करून 21 दिवस पूर्ण झाल्यात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या मिरची पिकाला आत्तापर्यंत कोणत्या कोणत्या फवारण्या झाल्यात, कशा पद्धतीनं फवारणीचं शेड्यूल आहे, तर हे सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मिरची लागवड केल्यानंतर आपण पाचव्या दिवशीपासून फवारणीला सुरुवात केलेली आहे. तर आपली मिरची लागवड ही 4 डिसेंबर 2024ची आपली मिरची लागवड आहे. तिथपासून आपण 4 तारखेला लागवड झाली. आपण तिथून 5 दिवसाला पहिली फवारणी केली. तर पहिली फवारणी आपण मोनोक्रोटोफास आणि साफ बुरशीनाशक, म्हणजे एक कीटकनाशक एक बुरशीनाशक असं घेऊन आपण पहिली फवारणी आपल्या मिरची पिकाला घेतली. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगित बसणार, कारण आपल्याला 20-25 दिवसाचं शेड्यूल ह्या व्हिडिओमध्ये सांगायचे आणि प्रत्येक फवारणीचं जर प्रमाण मी तुम्हाला सांगित बसलो तर व्हिडिओ लई मोठा होईल. त्याच्यामुळं प्रमाण आता प्रत्येकाला माहीत आहे आणि औषध घेते वेळेस आपण ते दुकानदाराला विचारूनच त्याप्रमाणेच औषध घेतलेलं बरं. तर पहिली फवारणी पाचव्या दिवशी झाली आहे, ती म्हणजे एक कीटकनाशक मोनोक्रोटोफास आणि साप बुरशीनाशकाची. ही पहिली फवारणी पाचव्या दिवशी. दुसरी फवारणी आपण 10व्या दिवशी घेतलेली आहे. तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपण बायोआर 303 आणि इंडेक्स हे एक कीटकनाशक एक बुरशीनाशक अशा पद्धतीनं आपली दुसरी फवारणी झालेली आहे. तिसरी फवारणी आपण 15व्या दिवशी घेतलो. 15व्या दिवशी आपण बेनिव्याचा स्प्रे घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिथून पुढची फवारणी आपण 20व्या दिवशी घेतलो. तर 20व्या दिवशी आपण बायोआर 303 प्लस पेगासस प्लस इंडेक्स म्हणजे अशा पद्धतीनं तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण 20व्या दिवशी फवारणी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 10व्या दिवशी फक्त बायोआर 303 इंडेक्स घेतलेलं होतं. तर 20व्या दिवशी आपण बायोआर पेगासस इंडेक्स अशा पद्धतीनं तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण 20व्या दिवशी फवारणी घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपली 25व्या दिवशी परत बेनिव्याचा दुसरा स्प्रे होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण ह्या 25 दिवसामध्ये जवळपास आपल्या 4-5 फवारण्या होणार आहेत आणि प्रत्येक फवारणीचा व्हिडिओ आपण बनवू शकलो नाही, कारण तुम्हाला तर माहीत आहे प्रत्येक अपडेट मी तुम्हाला आतापर्यंत देत आला. आपले जवळपास 3 एकर वांगे आहेत आणि वांगे तोडणं, मार्केटला जाणं, आणि फवारणं ते इकडच्या इकडं, आता आमचे वडील तात्या इकडं आहेत मिरचीकडं, त्याच्यामुळं आपल्याला व्हिडिओ प्रत्येक अपडेट देणं झालं नाही. पण आपण जी इमानदारनं जी फवारला रिअल, तुम्हाला तर माहीत आहे आपण लवाड बोलतच नाही, कारण कोणी कोणाचं नशीब घेऊन जात नाही. जे आपण केला आपल्यामुळं जर कोणा शेतकऱ्याचं बरं होत असलं तर बिंदास होऊ देऊ, असा निर्मळ मनाचा मी माणूस आहो. आणि जे आपण केला तुम्ही ह्याच पद्धतीनं जर केलो तर तुमची मिरचीसुद्धा माझ्यासारखीच राहू शकते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. यूट्यूबवर बघत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुढचा व्हिडिओ घेऊन आपण लवकरच येणार आहोत. धन्यवाद.